त्याला खरोखर जबाबदार लोकप्रतिनिधी या तालुक्याचे निष्क्रिय आमदार म्हटलं तरी काही हरकत नाहीये. मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आम्ही मिटिंग घेऊन काहीला हिंट्स दिल्या आणि ते कामाला लागलेले आहे. मागच्या वेळेसही सुद्धा आम्ही सेपरेट लढलो होतो. भाजप वेगळी, काँग्रेस वेगळं आणि आम्ही वेगळं. वेगळे लढल्याच्या नंतर सुद्धा आज या शहरातील सर्व जाती धर्मातील लोकांनी चांगला प्रतिसाद आम्हाला दिलेला होता.
नमस्कार, मी संतोष साबळे. आपण पाहत आहात letsup. नुकतंच मा नगर परिषदच्या इलेक्शनची घोषणा झाली आणि आचारसंहिता लागू झाली. त्याच अनुषंगानं प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या पद्धतीनं मोर्चे बांधणी सुरू होत आहे. पण भोकरदनमध्ये आता युतीची घोषणा काय होणार आहे? महाविकास आघाडीच्या युतीचं अजून तरी घोषणा झालेली नाही आहे, पण त्यांच्या रोज बैठका चालू आहे. त्याच अनुषंगानं भोकरदनचं वतन माजी आमदार चंद्रकांत दानवे यांनीही सुद्धा या निवडणुकीमध्ये कुठल्याही सर्वतोपरी जोर लावलेला आहे. त्याच अनुषंगानं तेही बंदाराड बऱ्याच ठिकाणी चर्चा घेत आहेत, कॉर्नर बैठका घेतात आहे आणि अनेक कार्यकर्त्यांच्या संपर्कातही स- साधत आहे. त्याच अनुषंगानं आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अण्णा, एकंदरीत नगर परिषदेच्या इलेक्शनची घोषणा झाली, आचारसंहिता लागली, अद्याप तुमच्या युतीचा अजून अं, घोषणा बाकी आहे. नेमकं तुम्ही किती जागेवर लढणार, अध्यक्ष कोणत्या पक्षाचा होणार, काँग्रेसचा होणार का राष्ट्रवादी शरद पवार गटाचा होणार, त्या अनुषंगानं तुमची काय तयारी?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आम्ही या शहरामध्ये सर्वांशी चर्चा केलेली आहे. त्यानंतर राजाभाऊ आणि माननीय खासदार कल्याणराव काळे साहेबांशी चर्चा झालेली आहे. त्यांना सांगितलं की इथं युतीचा युती झाली पाहिजेत आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नगराध्यक्ष झाला पाहिजे तुतारीचा, असं आमचे सर्व सन्माननीय सगळ्या वार्डातले नगरसेवक जे संभाव्य नगरसेवक करणारे होणारे त्यांच्याशी चर्चा करून चर्चा झालेली आहे. ते म्हणले आपण दोन चार दिवसात सांगू.
अं, मागच्या वेळेस मोदी लाट होती, त्याच्यामध्ये तुमचेही सहा सात नगरसेवक निवडून आले, काँग्रेसने सत्ता काबीज केली होती. आणि आता पुढच्या वेळेस टर्ममध्ये आता हे जे टर्म आहे, अजूनही केंद्रातही रा- भाजप सरकार आहे, राज्यातही भाजप सरकार आहे, भाजपने आपल्या आपल्या पद्धतीने तयारी सुरू केली. पण त्या अनुषंगाने तुम्हाला काय विश्वास आहे, किती जागावर तुमचा विजय होणार, काय सांग काय सांगा याच्याबद्दल काय गणित लावलं तुम्ही?
मागच्या वेळेसही सुद्धा आम्ही सेपरेट लढलो होतो. भाजप वेगळी, काँग्रेस वेगळं आणि आम्ही वेगळं. वेगळे लढल्याच्या नंतर सुद्धा आज या शहरातील सर्व जाती धर्मातील लोकांनी चांगला प्रतिसाद आम्हाला दिलेला होता. नगराध्यक्ष सुद्धा आमचा फार थोड्या मताने तीनशे साडेतीनशे मतांना आमचा नगराध्यक्ष पडलेला आहे आणि वार्डामध्ये सुद्धा आमचे फार कमी मतानं काही पडले आणि बरेचसे नगरसेवक निवडून आलेले होते. यावेळेस ती दुरुस्ती व्हावा आणि सगळं दोन्ही पक्ष तिन्ही पक्ष एकत्र येऊन लढावा अशी सर्वांची इच्छा आहे.
अं, एकंदरीत हे झालं तुमचा युतीचा फॉर्म्युला. पण शहराच्या विकासाच्या दृष्टीनं काय बदल हवाय, काय नाही, लोकांना काय, लोकांच्या अपेक्षा काय, लोक आता तुम्ही रोज अ, प्रत्येक कॉर्नरत जातात, वार्डात जातात, लोकांच्या समस्या आहे, लोक किती टक्के पॉझिटिव्ह मतदार आहे, त्या अनुषंगानं तुमचे काय भेटीगाठीमध्ये काय एक अ, लोकांचं अ, प्रती काय भावना आहे?
हे सर्व म्हणजे सर्व समाजाचं म्हणजे सर्व सेक्युलर विचाराचं आणि सर्व धर्म समभावाचं हे शहर आहे. या शहरामध्ये जर गेल्याच्या नंतर सगळ्यात महत्त्वाचं नालीचा विषय रस्त्याचा विषय, लाईटचा विषय, पाण्याचा सुद्धा गंभीर विषय आहे. पाणी असताना सुद्धा या शहराला मिळालेलं नाहीये. आणि मी सुद्धा या शहरामध्ये राहत होतो तर आठ आठ दिवसाला नाही, आठ आठ म्हणजे तीन तीन दोन दोन महिन्याला पाणी मिळत होतं. त्यामुळं खूप जनता ही चिडलेली आहे. त्यामध्ये मी आमदार असताना आणि बाजूचे अब्दुलजी सत्तार साहेब हे आमदार होते तेव्हा अजितदादा आणि सुनील तटकरे साहेबांच्या माध्यमातून खडकपूर्णातून एक मोठी योजना तिला मंजुरी दिली आणि त्या योजनेतून आपल्या शहराला मुबलक प्रमाणात आता पाणी मिळणार यात माझ्या मनामध्ये काही शंका राहिलेली नाही आहे. आणि म्हणून माझं या तालुक्यातील, या शहरातील सर्व जनतेला, सर्व समाजातील जनतेला आव्हान आहे की ती योजना लवकरात लवकर केल्या जाईल आणि ज्या काही समस्या आहे या शहरातल्या विकासाच्या, त्या सर्व समस्याला हात घालण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष झाल्याच्या नंतर नक्कीच आम्ही ते करू.
हा, तुम्ही आत्ता सांगितलं की खडकपूर्णाचं पाणी लवकरच भेटन, पण ती योजना बऱ्याच दिवसापासून चालू रखडलेली होती. म्हणजे ह्या ह्या योजनेचं बऱ्याचशा अशा चर्चा होत्या की शहराला पाणी भेटत नाही किंवा भेटणार आहे की नाही, लोक संभ्रममध्ये होते. आता त्या योजनेचं काम किती टक्के झालं आणि काय भेटेल असं?
त्याला खरोखर जबाबदार लोकप्रतिनिधी या तालुक्याचे निष्क्रिय आमदार म्हटलं तरी काही हरकत नाहीये, म्हणजे कुठल्याही कामात नाहीये. राजू जरूर राजकारण केलं पाहिजे, राजकारण करण्याचं काही व्यासपीठ ठरवले पाहिजेत, या व्यासपीठावर राजकारण केलं पाहिजे, पण रस्ता, पाणी आणि वीज, शिक्षण, आरोग्य यामध्ये राजकारणाला बाजूला ठेवून काम केलं पाहिजे. या शहरामध्ये नगरपालिकेवर प्रशासक लागल्याच्या नंतर अनेक वर्षे नगरपालिकेवर प्रशासक असताना सुद्धा कलेक्टर, सीओ असेल, राज्यातलं सरकार, केंद्रातलं सरकार असेल, खासदार त्यांचे, आमदार त्यांचे असताना ते या शहराला त्या योजनेतून पाणी देऊ शकले नाही. त्याचा मी खरोखर तीव्र शब्दात धिक्कार करतो, त्यांचा निषेध करतोय. आणि त्यासाठी आमची सरकार आल्याच्या नंतर, इथं नगराध्यक्ष झाल्याच्या नंतर आम्ही एक महिन्यात, पंधरा दिवसात किंवा जनतेनं सांगितलं तर आपल्याला तातडीनं करायचं, त्यासाठी राज्यामध्ये जाऊन संबंधित अधिकाऱ्याशी चर्चा करून हा विषय तातडीनं अंमलात आणू आणि ते सोडू.
हा अण्णा, दुसरा एक असा प्रश्न आहे. आता हे झालं नगर परिषदच्या इलेक्शनचं, पण आता काही दिवसात जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन लागणार आहे. ह्या अनुषंगाने तुम्ही आता गावखेड्यावर फिरताय, तर त्याची तयारी कशी आणि तुम्हाला प्रतिसाद कसा आहे? आता अ, स- सरकार तर भाजपचं आहे आणि सगळीकडं भाजपमय वातावरण आहे आपल्या इकडं. त्या अनुषंगानं आपल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं वातावरण काय आणि लोकांशी अ, काय आहे एक?
खरोखर माझा पूर्ण तालुक्यामध्ये पडलो तरी संपर्क कमी झालेला नाही. तांड्या वस्त्या वाड्यापर्यंत आणि शेवटच्या माणसापर्यंत भेटण्याचं काम मी करत असतो.
त्यामध्ये महाविकास आघाडी झाली पाहिजेत आणि त्या माध्यमातून जिथं ज्या त्या तीन पक्षाची ताकद आहे त्या पक्षाच्या माध्यमातून गेलं पाहिजेत. मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आम्ही मिटिंग घेऊन काहीला हिंट्स दिल्या आणि ते कामाला लागलेले आहे. श- तुमच्या जाफराबाद असेल, भोकरदन तालुका असेल, आणि त्यामुळं आम्हाला फार काही अडचणीचं वाटत नाहीये. आता भारतीय जनता पार्टीचं त्यांचं कसं आहे की स्वतः आमदार असल्यामुळे आणि अनेक वर्ष त्यांच्या घरात सत्ता असल्यामुळं जनता त्यांच्याकडं मोठ्या प्रमाणात जाते येते, पण एक उमेदवारी देणार आणि दहा नाराज होणार. काही ठिकाणी अकरा, काही ठिकाणी पंधरा त्यांची इच्छुक आहे. त्यामुळे इच्छुक झालेले ते नक्कीच इच्छुक होतील आणि ते येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना डंक मारतील, यात माझ्या मनामध्ये काही शंका नाही.
अ, अजून एक प्रश्न आहे की जे चांदई सर्कल आहे त्याच्यामधून तुमचे बंधू सुधाकर दानवे यांच्या पत्नीच्या नावाची चर्चा आहे. नेमकं तुमच्या घरातलं कोणी इलेक्शन लढवणार का काय, त्या संदर्भात काय काय चर्चा आहे?
मी आमदार असताना माझे म्हणजे आमचे पालकर सर सुधाकरनं सुद्धा तिकीट मागितलेलं होतं, पण मी एक घोषणा केली होती की घरात तिकीट द्यायचं नाही. असताना आणि निवडूनही चांगल्या मताने येत होते, पण तेव्हा दिले नाही. आणि आता जर जनता म्हणतच असेल तर त्याच्यात काही अडचण नाही. लोकशाहीमध्ये लोकांची मागणी झाल्याच्या नंतर तिथं गेलं पाहिजे, त्यामुळं जनतेच्या मतावर निर्णय घेतला पाहिजे. आणि मी जनतेला मानणारा आहे आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला मी मानणारा कार्यकर्ता आहे. जनतेत जर असेल तर त्यामुळे जनतेचा निर्णय मान्य केला पाहिजे आणि जनतेत गेलं पाहिजे.
अ, तुमचे चिरंजीव बी युवा आहे आणि तेही स- ते बी यंग जनरेशनमध्ये येते, कदाचित त्यांचाही ह्या निवडणुकीत येण्याचा तुम उतरवण्याचा तुमचा मानस काही असं काही झालंय का?
माझा चिरंजीव बीटेक झालेला आहे, व्यवस्थित त्याच्या त्याच्या उद्योगामध्ये तो चांगलं काम करतो. राजकारणातली माहिती नाही असं नाहीये, पण राजकारणातली माहिती असताना सुद्धा पण चांगलं राजकारण केलं पाहिजे आणि त्या गरीबाला आणि शेवटच्या अठरा पगड जाती धर्माच्या माणसाला, माता भगिनीला, तरुणांना, तरुणींना काम मिळालं पाहिजे, त्याचं काम झालं पाहिजे. त्यासाठी तो आवाज उठवतो, पण तो राजकारणामध्ये सक्रिय निवडणूक लढण्यासाठी तो कदापि येत नाहीये.
काय निश्चित याच्यानंतर काय तो राजकारणात येणार का नाही मग?
राजकारणात तर तो आता सध्या तर नाहीच आहे, पण भविष्यात आता त्याचे जर विचार आले तर त्याला काही सांगलं, प्रत्येकाला स्वतंत्र असतं, पण आता तर सध्या तो राजकारणाच्या बाहेर आहे.
निश्चितच आपण पाहिलं तर हे होते माजी आमदार चंद्रकांत दानवे आणि यांनी नगर परिषदच्या इलेक्शन संदर्भात आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शन संदर्भात त्यांनी निश्चित आपल्यासोबत मनमोकळा संवाद साधलेला आहे आणि त्यांचे काय की जागेवरचे काय भेटीगाठी संदर्भात आपण त्यांच्याकडून जाणून घेतलं. लेट्सअप मराठीसाठी संतोष साबळे, जालना, भोकरदन.